हां, कमी पाणी लागतं का याला? तर मित्रांनो, आपला हा part two day to आहे, त्याच्यामध्ये पण तुमचे स्वागत आहे. पहिल्या पार्टला भरपूर प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. आता आपण बाकीचे प्रदर्शन बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि एम्पायर गार्डनला फ्लॉवर महोत्सवाला आवर्जून भेट द्या. चला आपण पार्ट टू चालू करूया.
नमस्कार मित्रांनो, आपण पहिल्या पार्टला भरपूर प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद. हा आपला दुसरा पार्ट आहे, ह्या empress garden flower show दोन हजार पंचवीस. ह्याच्यामध्ये आपण पहिल्या पार्टमध्ये पहिले फुलांची सजावट बघितली. आता दुसऱ्या पार्टमध्ये आपण स्टॉलचे प्रदर्शन बघणार आहे, जिथे तुम्हाला बोनसाई झाडांचे प्रदर्शन, गुलाबाच्या झाडांचे प्रदर्शन आणि विक्री हे सगळं पाहणार आहे. तर चला आपण पाहू. ब- मित्रांनो, तुम्हाला जर तुमचे चित्र काढायचे हौस असेल तर तुम्ही येथे स्वतःचे चित्र पण कार्टून रूपी काढू शकता. दहा मिनिटं तुम्हाला हे येताही कलाकारताही तुम्हाला चित्र काढून देतील. हे फ्लावर शोचं टायमिंग आहे सकाळी दहा ते संध्याकाळी आठ. याचं तिकीट आहे साठ रुपये. पत्ता empress garden, गोळे रेसकोर्स मैदानाच्या समोर, पुणे सोलापूर रोड, कॅम्प. पूर्ण पत्ता टायमिंग आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. चला आता पाहू, हे बोनसाई प्रकारची झाडे आहे. हे छोटंसं लिंबाचं झाड, वडाचं झाड, आंब्याची झाडं, हे जॅपनीज पद्धतीने बनवलेली एक फुटाची पण पूर्ण वाढलेली झाडे, बोनसाई प्रकारची झाडं. तिथे तुम्हाला शंभर प्रकारचे तुम्हाला बोनसाईची झाडं बघू शकता. दोन ते तीन स्टॉल आहे बोनसाई झाडांचे. तर आपण एका स्टॉल बघू शकता. बघा, हे छोटं लिंबाचं पण वाढलेलं झाड, त्याला लिंब पण आलेले. वडाचं, पिंपळाचं झाड आहे. जॅपनीज पद्धतीने हे बोनसाई तयार केलेले असतात. हे flower हे विदेशी प्रकारचे फ्लावर तुम्हाला इथं पाहायला मिळतील. त्याचे पण सेपरेट असे प्रदर्शन केलेले. आणि ही फुलं सगळी ओरिजिनल फुलं आहे, एवढं लक्षात ठेवा, ही सगळी ओरिजिनल फुलं आहे. विदेशी झाडे आहे, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची विदेशी झाडं फुलं पाहायला मिळतील. आणि सगळी खरी फुलं आहे. सजावट किती उत्तम भारी केलेली आहे. ही फुलं खराब होऊ नयेत म्हणून इथं कूलर पण लावलेलं आहे. हे प्रदर्शन तुम्ही खूप खूप मोठं प्रदर्शन आहे. हे हार तयार केलेली, फुलांपासून हार तयार केलेले त्याचे प्रदर्शन आहे. आणि पुढं फळांपासून बनवलेला बुफे, हा फळांपासून बनवलेला बुफे. मित्रांनो, तुम्ही हा बुफे जर बघितला तर फळां कारलेपासून, काकडीपासून, असे पूर्ण फळांपासून बनवलेला हा बुफे हे आकर्षणाचं केंद्र आहे या प्रदर्शनामध्ये. तुम्ही पूर्ण बघू शकता, बाय पालेभाज्यांपासून बनवलेला हा बुफे. इथे जुन्या तुम्हाला गुलाबाचे विविध प्रकारचे जवळजवळ शंभर प्रकारचे गुलाब तुम्हाला इथे पाहायला मिळते. त्याचे नाव पण लिहिलेले आहे गुलाबांचे, कुठल्या प्रकारचे गुलाब आहे. तर मित्रांनो, व्हिडिओच्या उजव्या साईडला पुणे शहरातील होलसेल मार्केटची प्लेलिस्ट दिलेली आहे. तिथे तुम्हाला ऐंशी व्हिडिओ तुम्हाला होलसेल मार्केटबद्दल तुम्हाला माहिती बघायला मिळेल, तर ती पाहायला विसरू नका.
हे सगळं बांबूपासून बनवलेलं आहे का? हे Bamboo.
हाँ, बेम्बू का है. This is rain maker.
Okay okay.
पानी का आवाज आता
पाणी का?
है. ये फ्रूट है, इसे घुमाने से आवाज आता है. प्लांट है,
अ, पाणी का पाणी का
ये डाउन करना पड़ता है ऐसे पानी.
हाँ,
बहुत
मित्रांनो, तुम्हाला इथे गार्डन विषयीचे प्रत्येक साहित्य मिळेल, खतं मिळेल, साहित्य पूर्ण गार्डन मधले वापरायचे सगळे साहित्य तुम्हाला इथे मिळतील. स्वारगेट मधले नाईक बी बियाणे यांचा हा स्टॉल आहे. स्वारगेटच्या चौकामधला नाईक बी बियाणे आहे ना, त्यांचा हा स्टॉल आहे. तुम्हाला विविध जातीच्या फळ झाडांचे तुम्हाला इथे मुळं मिळतील. इथे झाडं लावून तुम्ही घेऊ शकता. हे त्यांनी सगळी माहिती आपल्याला सांगितली इथे. आणि इथे तुम्हाला कुंड्या, रेडीमेड कुंड्या, हे सगळं साहित्य एकाच ठिकाणी मिळेल.
हे बागेत लागणारे साहित्य आहे का? बागेत लागणारे साहित्य आहे का हे सगळे? तुमचं कुठं शॉप आहे? स्वारगेट.
हे छोटे छोटे प्लांट तुम्हाला इथं विकत घेऊ शकता. हे देशी विदेशी प्रकारचे तुम्हाला प्लांट इथं तुम्ही खरेदी करू शकता. इथे जवळजवळ प्लॅ-, प्लांटचे जवळजवळ पन्नासच्या वरती इथे शॉप आहे. तुम्ही ह्या शॉपला पण व्हिजिट द्या.
दादा, हे कितीला आहे वाळवा? हां, ओके. कमी पाणी लागतं का याला?
चालेल, आपण एक चक्कर मारून परत तिकडे जाऊया. त्यांना सांगलं लवकर करा ना, मी ऑफिसला चालले, त्यांना जाऊन दे म्हणून.
हे कितीला? दोनशे रुपये. परत एकदा सांगा, हा कितीला आहे? One fifty. आणि हे? आणि हे? ओके, म्हणजे सगळं सेलचेच आहे. ओके. किती दिवस प्रदर्शन आहे? सोमवारपर्यंत. Okay okay.
मित्रांनो, हे प्रदर्शन बा चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस हे चार दिवस हे प्रदर्शन चालू राहणार आहे. एकदा प्रदर्शन बघायला या. पत्ता मी परत सांगतो, empress garden रेसकोर्स मैदानाच्या समोर, पुणे सोलापूर रोड, स्वारगेट पासून पाच किलोमीटर अंतरावरती आहे, हडपसर पासून तीन किलोमीटर अंतरावरती आहे आणि पुणे स्टेशन पासून दोन किलोमीटर अंतरावरती आहे. भरपूर मोठं प्रदर्शन आहे. साठ रुपये तिकीट आहे आणि याचं ते टायमिंग आहे सकाळी दहा ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती पुणे शहरातील होलसेल मार्केटची प्लेलिस्ट दिलेली आहे, पर्यटन स्थळाची प्लेलिस्ट दिलेली आहे आणि पुणे मेट्रोचे आपण विविध प्रकारचे व्हिडिओ केलेले आहेत, ते पण तुम्ही पाहू शकता. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, तुम्ही पाहू शकता, हे डे तुम्हाला रेडीमेड देशी विदेशी प्रकारची झाडं इथे खरेदी करू शकता. साधारणतः पन्नास रुपयापासून पुढे तुम्हाला झाडांचे रेट पाहायला मिळतील. इथे सगळे निवडुंगाचे झाडांचे. मित्रांनो, आपल्याला झाडं कुंड्या ठेवायला जे स्टँड लागतात ते स्टँडचे जवळजवळ तीन ते चार स्टॉल आहे. ते स्टॉलला तुम्ही भेट द्या आणि विविध प्रकारचे डिझाईनचे तुम्हाला स्टॉल स्टँड पाहायला मिळतील. खरेदी करायचे असेल तर तुम्ही आवर्जून इथे स्टॉल स्टँड पण खरेदी करू शकता. चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून आवर्जून सांगा आणि पुणे शहरातले असे कोणते पर्यटन स्थळ आहे की त्याचा तुम्हाला व्हिडिओ पाहिजे तर तुम्ही मला कमेंट केले तर मी तुम्ही तो आवर्जून बनवायचा प्रयत्न करेन. तर पुणे शहराचा आपण विविध प्रकारचे होलसेल मार्केटचे पण व्हिडिओ करतो, त्याच्यातले कुठले पाहिजे असेल तरी तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओला पुढच्या व्हिडिओला नवीन व्हिडिओला पाहू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.